फुटबॉल खेळण्यास गेलेल्या तरुणाचा मृत्यू. कोल्हापूर. आज कामास सुट्टी असल्याने मुलासोबत फुटबॉल खेळण्यास गेलेला महेश धर्मराज कांबळे, वय वर्ष तीस, राहणार निर्माण चौक, कोल्हापूर याचा चक्कर आल्याने मृत्यू झाला. अधिक माहिती अशी की यातील मयत महेश हा एका खाजगी बँकेत वसुली प्रतिनिधी म्हणून काम करीत होता. आज सुट्टी असल्यामुळे तेथील मुलासमवेत रविवारी पन दिनांक पंधरा रोजी दुपारी बाराच्या सुमारास कळंबा परिसरात असलेल्या टर्फ मैदानावर फुटबॉल खेळण्यास गेला होता. तेथे त्याला अचानक धाप लागून चक्कर आल्याने त्याला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल केले. तेथे उपचार घेऊन घरी आला असताना त्याला अस्वस्थ वाटू लागल्याने सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तेथे त्याचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती जुना राजवाडा पोलीस पोलिसांना समजताच पोलिसांनी सदर मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी सी पी आर रुग्णालयात हलवण्यात आला. तेथे मृतदेहाची उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्याच्या पश्चात वडील, पत्नी आणि पाच वर्षाचा मुलगा आहे. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळे, कोल्हापूर.